मित्रांनो, विषय तर तुम्ही वाचलाच असेल. चर्चा अतिशय महत्वाच्या विषयावरती होणार आहे. विषय मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची झालेली हत्या आणि त्या हत्येमागं घडलेला सर्व काही प्रसंग या महाराष्ट्रापासून लपून राहिलेला नाही. कशा पद्धतीने हत्या केली गेली, कशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये एक वादळ निर्माण झालं, प्रत्येक गाव खेड्यामध्ये कशा पद्धतीनं आंदोलनं मोर्चे झाली आणि ज्या हत्येकांडाचं महत्व अख्ख्या महाराष्ट्रामध्ये समजून आलं की बाबा अमानुषपणे केलेली हत्या, संघटित गुन्हेगारीने केलेली हत्या, गुन्हेगारांना लागलेला मोका हा सर्व महाराष्ट्रामध्ये लपून राहिलेला विषय नाही. परंतु सर्व काही मॅनेज केलं जातंय, कशा पद्धतीने केलं जातंय, पैशा पुढं सर्व काही फिकय, म्हणजे बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. या विषयावरती आपण भरपूर प्रमाणात महाराष्ट्रामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून चर्चा केलेली आहे. आपल्या सोबत आहेत संतोष भाऊ शिंदे, जे संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते सुद्धा आहेत आणि विशेष म्हणजे ते युट्यूबर सुद्धा आहेत. लाखो लोक त्यांना फॉलो करत असतात. म्हणून तू मला या लाईव्हच्या माध्यमातून, या डिबेटच्या माध्यमातून काही प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत, त्याविषयी चर्चा या लाईव्हच्या माध्यमातून करणार आहे. त्यांना काही परखड प्रश्न या ठिकाणी विचारणार आहे, त्यांच्याकडून उत्तर मला अपेक्षित आहे. या महाराष्ट्रामध्ये सामान्य माणसाला काय किंमत आहे की नाही, कवडी मोलाचं जीवन झालंय का? आपण जे म्हणतो की जीवन जीवन पुन्हा नाही किंवा हा जन्म पुन्हा नाही, मग या जन्मामध्ये येऊन आपल्याला जे सत्कर्म करायचं असतं की जे काही समाजकार्य करायचं असतं, ज्या मातीत आपण जन्मलो त्या मातीचं ऋण आपल्याला फेडायचं असतं. परंतु काही अमानुष घटना अचानकपणे आपल्या आयुष्यात येतात. कुणाला ठेस लागून कदाचित मृत्यू होतो, कोण देवाला चाललेला असतो, ऍक्सिडेंट होतो आणि तो मरण पावतो, परंतु त्याचा समाज माध्यमांवरती कशा पद्धतीने परिणाम होतो. संतोष देशमुख यांची झालेली किरकोळ हत्या किंवा एक घट अचानक घडलेली दुर्दैवी घटना, परंतु त्याचे पडसाद या महाराष्ट्रामध्ये उमटले, त्याचे परिणाम त्याच्या लहान मुलांना, बायकाला, आई वडिलांना सोसावे लागले आणि ते समाज माध्यमांवर कशा पद्धतीने उमटले याविषयी मी संतोष भाऊ शिंदे यांना काय प्रश्न विचारणार आहे आणि आता का मॅनेज केलं जातंय, कशा पद्धतीने सुटणार आहेत हे आरोपी किंवा हे राजकारणाशी कसं संघटित आहे, सर्व काही प्रश्न तुमच्या समोर मांडणार आहे. तुमच्या मनातले प्रश्न या ठिकाणी यांना विचारणार आहे. तुम्हाला काय वाटतंय तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सुद्धा मला ते प्रश्न या ठिकाणी सुचवा, म्हणजे मी यांच्याकडून ते उत्तर घेईन. संतोष भाऊ शिंदे, पहिल्यांदा या आपल्या युट्यूबच्या माध्यमातून, आपल्या या डिबेटच्या माध्यमातून मी या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करतो आणि जे जे लोक या चॅनलमध्ये जोडले जातील लाईव्हच्या माध्यमातून त्यांचं सुद्धा या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करतो. या माध्यमातून जर पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या.
बांधवांनो, Santosh Shinde आपल्याशी जोडलेत, मला परखडपणे त्यांची भूमिका या ठिकाणी अपेक्षित आहे. संतोष भाऊ शिंदे, महाराष्ट्र या हत्येच्या घटनेनं सर्वत्र खवळला होता, महाराष्ट्रामध्ये त्याचे पडसाद उमटले होते. मग असं का घडलंय आता महाराष्ट्रात की हे आरोपी जे संघटित गुन्हेगार आहेत, ज्यांनी अशी अमानुष हत्या केली, ते बाहेर येण्याचा प्रयत्न करतात? कायद्यापेक्षा माणूस मोठा आहे का? हा पहिला प्रश्न या ठिकाणी, उत्तर द्या.
खरं तर सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय जिजाऊ.
जय जिजाऊ.
महाराष्ट्रामध्ये परळीच्या गुंडांनी मसाजोगच्या सरपंचाची ज्या पद्धतीने निर्घृण पद्धतीने हत्या केली, ही नुसती हत्या नाही. वाल्मीक कराड असेल, विष्णू चाटे असेल, कृष्णा आंधळे असेल, घुले असेल, ही जे आठ लोक आहेत त्याच्यातले सात आरोपी आता जेलमध्ये आहेत, एक आरोपी अजूनही फरार आहे. ही कुणाच्या जीवावर उड्या मारत होती हा मूळ मुद्दा आहे. धनंजय मुंडेंसारख्या परळीतल्या एका नेत्याच्या जीवावर जर ते पालकमंत्री असतील, राज्याच्या एका जबाबदार खात्याचे मंत्री असतील आणि त्यांचा एक राईट हँड जो गावगुंडासारखं परळीसह बीड जिल्ह्यामध्ये दहशत निर्माण करतो. पंकजा मुंडेंचं एक वाक्य की वाल्मिक कराडने धनंजय मुंडेंचं जे पालकमंत्री पद आहे हे भाड्याने घेतलं. मी म्हणत नाही, मग तो भाड्या कोण आहे, कुठल्या भाड्याने कुठल्या भाड्याला कामाला ठेवलं होतं आणि त्यांनी काय केलं? एका व्यक्तीची हत्या झाली नाही. तुम्ही ज्या सरपंचाचं नाव घेतलं संतोष देशमुखांची, ज्या गावचं प्रतिनिधित्व तो माणूस करत होता, एका पवनचिक्कीच्या कंपनीच्या ऑफिसच्या गेटवर एका वॉचमॅनला मारहाण झाल्यानंतर ती सोडवण्यासाठी त्या वॉचमॅननी सरपंचाला बोलवलं, मध्यस्थी केली. ज्यांनी मारलं ते कशासाठी आले होते? खंडणी वसूल करण्यासाठी. ज्या वाल्मिक कराडची ही सात आठ लोक होती ती सर्रास बीड जिल्ह्यामध्ये पैसा वसूल करायची. ती काय पुण्यवान होती का? ती काय दयावान होती का? ती फार निस्वार्थी होती का? का ती फक्त चॅरिटी करणारी होती? नाही, ही गावगुंड मंडळी होती. अजित पवार नावाचा राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, त्याच्या पक्षाची ही सगळी लोक होती. विष्णू चाटे नावाचा व्यक्ती त्या परळीचा तालुकाध्यक्ष होता, ज्यांनी मारहाण केली सर संतोष देशमुखांना, या सगळ्या लोकांनी नुसती मारहाण केली नाही, दोन तास थांबले, मग परत त्याच्याकडे गेले, त्यांना बोलवलं, गाडीत घेतलं आणि निघून गेले. पुढच्या तीन तासात हत्या रोज होतात. तुम्ही मगाशी किरकोळ हत्या म्हणले, हत्या रोज होतात, खून किंवा इतर घटना घडतात, पण एखाद्या व्यक्तीला निर्दयीपणे मारणं, जात धर्म पलीकडे सोडावं, माणूस म्हणून विचार करा.
मारल्यानंतर त्याच्या छातीचे, कमरेचे, पायाचे हाड मोकळे करणे, नुसतं करणे नाही, त्याच्या बॉडीवर, चेहऱ्यावर लघुशंका करणे अमानवीय कृती आहे. आणि ती करून त्याचा व्हिडिओ व्हिडिओ कॉल वाल्मिक कराडला व्हिडिओ कॉल द्वारे ते सगळं दाखवणे, भले वाल्मीक कराड प्रत्यक्ष तिथं हजर नसला तरी त्याच्या सांगण्यावरून ही घटना घडली. माझं तर प्रामाणिक मत आहे, मी बीडमध्ये ही जी केस सुरू आहे त्याचे सरकारी वकील उज्ज्वल निकम साहेब आहेत. उज्ज्वल निकम एक सरकारी वकील आणि दुसरा एक, सरकारने दोन सरकारी वकील अपॉइंट केले, तिथले कोल्हेकी किंवा काहीतरी त्यांचं आडनाव आहे. ही दोघं केस पाहतात. आता अशी परिस्थिती वाल्मिक कराडनी मागणी केली. तुम्ही जे म्हणालाय ना की ही घटना गंभीर महाराष्ट्रभर याचं का उद्रेक झालाय, वाल्मिक कराडनी अर्ज केलाय न्यायालयाकडे की माननीय न्यायालय, मी याच्यात प्रत्यक्ष अजिबात सहभागी नाही, माझा काही संबंध नाही, मला या गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता करा. पण तुम्ही जे मगाशी शब्द सुरुवातीला वापरले हे घटनात्मक शब्द आहेत. चार सहा व्यक्तींनी एकत्रित येणं, खंडणी मागणं, त्याच्यानंतर मारहाण करणं, एखाद्या व्यक्तीचं अपहरण करणं, अपहरण करून नियोजित ठिकाणी घेऊन जाणं आणि तिथं अमानुष मारहाण करून हत्या करणं, म्हणून ह्यांच्यावर मोका लागलाय. बीड जिल्हा police शंभर टक्के निष्क्रिय. आज जी काही गंभीर घटना महाराष्ट्रभर गाजते, बीड जिल्ह्याचे police निष्क्रिय ठरले. जातीचे आणि इतर संदर्भ वापरून महत्वाचे police त्यांनी त्यांच्या महत्वाच्या पदावर बसवले, म्हणून कुणालाही अटक झाली नाही. सीआयडी तिथं एंट्री केल्यानंतर सीआयडीने पण पकडले नाहीत. या सगळ्यांनी सरेंडर केलं का? तर याच्यात धनंजय मुंडेंचं नाव आलं, वाल्मिक कराडचं नाव आलं आणि मग हे सगळे बीडवरून पुण्यात येऊन सात आरोपींनी स्वतः अटक दिली आणि एक आरोपी अजूनही सात आठ महिने झालं फरार आहे. वाल्मिक कराडनी देशमुख म्हणून इतर माणूस मारला हे डोक्यातून काढून टाका. महादेव मुंडे नावाचा परळीच्या जवळच्या कनेरवाडीचा व्यक्ती मारला. बीड जिल्ह्यामध्ये जिथं सगळ्या नेत्यांच्या सभा होतात, ज्या ठिकाणी गोपीनाथ मुंडेंच्या सभा झाल्या मोठ्या मोठ्या नेत्याच्या, त्या ग्राउंडवर त्या महादेव मुंडेला मारून टाकलं, तिथून उचललं, तहसील कार्यालयासमोर आणून टाकलं, दहशत निर्माण केली.
काय गप्पा हाणतात बीड जिल्ह्यामध्ये, काय दहशत नाही. दहशत करण्यासाठी ह्या लोकांनी हे सगळं केलंय. ही घटना साधी नाही. ह्यांना लाज वाटली पाहिजे की मला निर्दोष सोडावं असा अर्ज देणं म्हणजे कायद्याची सुद्धा चेष्टा आहे. एवढंच मला या माध्यमातून म्हणायचंय. उद्या जर वाल्मीक कराड निर्दोष सुटला, वाईट वाटून घेऊ नका. सगळे नेते याच्यामध्ये सहभागी आहेत.
म्हणजे याचा अर्थ असा होतोय की यंत्रणा भ्रष्टाचारी आहे, करप्ट आहे आणि जे काही घडलं जातंय हे मिली भगत आहे राजकारण्यांची आणि गावगुंडांची.
करप्ट आहे. झाली ना.
जे राखेतून राख,
अजित पवारांनी अजित पवारांनी गोप म्हणजे धनंजय मुंडेवर आरोप झाले, चकार शब्द नाही काढला, राजीनामा नाही घेतला, नाही घेतला.
बरोबर आहे, एक नंबर राजीनामा घेतला अजित पवारांनी, राजीनामा घेतला का? बिलकुल नाही. का? आपल्या पक्षाचा नेता आहे, त्याला वाचवण्यासाठी सगळं काही षडयंत्र आखलं गेलं.
माप आहे,
प्रत्येकाच्या बुडाखाली अंधार आहे. पण आज परळी वैजनाथ बीड या ठिकाणी काय माहिती का, जाती द्वेषाचं राजकारण चाललंय किंवा चालू झालंय. मराठा वंजारी वाद लागतोय, हे तुम्ही तुम्ही लक्षात घ्या.
गरज नाही.
त्या ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे का?
लावला जातोय पण गरज नाही.
असं वातावरण, पोषक वातावरण तयार केलं जातं. ज्या गाव खेड्यामध्ये दोन्ही समाज गुन्ह्या गोविंदाने नांदत होते, आज तिथली परिस्थिती बघा. एकमेकांची तोंड बघत नाहीत,
आपणच गेलो होतो ना, आपण केजमध्ये गेलो होतो.
एकमेकांची तोंड बघत नाही. शिंदे साहेब, परिस्थिती कुणी आणून ठेवली ही? मग हे गावगुंड, हे मोकाट गुन्हेगार कसे काय सुटणार? ज्यांनी लाईव्ह मर्डर केला, याला लाईव्ह मर्डर, साक्षी पुरावे सांगतात की ह्या लाईव्ह मर्डर आहे. कसा आहे? याच्यामध्ये जे पुरावे आणि साक्षीदार तपासले गेलेत ना, याच्यामध्ये जे विटनेस तपासले गेलेत ना, ते लाईव्ह आहेत. जे व्हिडिओ त्यांनी हे केले ते, ते सर्व पुरावे सीबीआयनी सीआयडीनी जमा केलेले आहेत. हा मर्डर चूक लोकांपासून लपून राहिला नाही, त्याचे असंख्य फोटो व्हायरल झालेले आहेत. कशा पद्धतीने मारहाण झाली, ताराचे गटोळे कसे केले, अंगावर लघुशंका कशी केली, तोंडाव कसे मुतले, मरत नाही तर छाताडा उड्या कशा मारल्या, हे सर्व कॅमेऱ्यामध्ये उचलून नेण्यापासून शेवटपर्यंत. तरी सुद्धा या महाराष्ट्रातल्या या सत्ताधाऱ्यांना जर घाम फुटत नसेल आणि जर ह्यांची मानसिकता जर परत अशाच गावगुंडांना सोडायची असेल आणि मी नाही त्यातली कडीला वाचली जर असा जर वाल्मीक कराड म्हणत असेल, सर्व घटना घडवणाऱ्या माग वाल्मीक कराड होता. शिंदे सरकार वाल्मीक कराड तो झाकी है, धनंजय मुंडे अभी बाकी है. मेन गळाला जो मासा आहे ना, हा धनंजय मुंडे होता आणि तो लागला नाही.
काही काही होणार नाही.
याच्या मागचा मेन सूत्रधार अजितदादा पवार आहे, असा आमचा या ठिकाणी विशेष करून तुम्हाला हे प्रश्न आहे की याच्या मागला सूत्रधार तो आहे, मास्टर माइंड मागे राहिलाय.
प्रश्न आहे. धनंजय मुंडेंना काय होणार नाही, धनंजय मुंडेंना काय होणार नाही. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो, उदाहरण सांगतो.
का होणार नाही? का होणार नाही? झालं पाहिजे.
ज्या वेळेस देशमुखांची हत्या झाली, राज्याचा गृहमंत्री कोण आहे? Devendra Fadnavis साहेब. राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा तेच आहेत. मला सांगा, कुठं किरकोळ घटना झाली? मनोज जरांगेंनी साधं आंदोलन केलं, मनोज जरांगेंनी आंदोलन केलं, Eknath Shinde मुख्यमंत्री, अख्खं मंत्रिमंडळ मनोज जरांगेच्या तिथं जाऊन बसलं होतं.
म्हणजे यंत्रणा भ्रष्टाचारी. हा
आज बीड जिल्हा प्रकरण असं वाटतंय की ते शमलंय. आज मनोज जरांगे जे काही बैठका वगैरे घेत आहेत, मराठा आरक्षण हा विषय तर गंभीर आहेच, पण याच्या मागं आरोपींना वाचवू नये असं सुद्धा एक षडयंत्र माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात येतं. पण त्याच्या आडून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मस्साजोगला त्या देशमुख कुटुंबाला भेट दिली का हो? सुरेश धसांच्या कार्यक्रमाला, तो भाजपचा कार्यकर्ता आमदार आहे म्हणून त्याच्या इथं कार्यक्रमाला गेले, पण राज्याचा मुख्यमंत्री धनंजय देशमुखांना धनंजय देशमुखांना फोन करून संतोष देशमुखांच्या त्या परिवाराला भेटू शकले असते, नाही गेले.
Devendra Fadnavis
म्हणजे राज्याचा मुख्यमंत्री गंभीर नाहीये,
राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा या लाईव्हच्या माध्यमातून जाहीर असा निषेध करतो.
बरोबर आहे. तिथं पालकमंत्री पदावरून वाद निर्माण झाला, अजितदादांना पाठवलं. अजितदादांचा जवळचा माणूस धनंजय मुंडे, एकाच विचाराच्या आणि एकाच माळेचे मणी आहे.
बरोबर.
जो माणूस अजित पवार शरद पवारांची राष्ट्रवादी फोडल्यानंतर सगळ्यात जवळ जर कोण असेल त्यावेळेस, त्या म्हणजे पहाटेची शपथ घेताना सुद्धा माहिती आहे, बरोबर आहे.
एकमेकांची अंडे पिल्ले यांना माहितीत ना, त्यामुळे एकमेकांवर झाकण टाकतात, पांघरून टाकतात.
मग मग ह्यांचं मंत्रीपद कसं काय घेतील आणि यांना अटक कशी काय करतील?
करुणा मुंडे ज्या विमानातून जात होती त्या विमानामध्ये हे सोडवायला जात होते, हे समजून घ्या.
बरोबर.
Devendra Fadnavis होते धनंजय मुंडेला सोडवायला.
म्हणजे मला एवढंच म्हणायचंय, राज्यकर्त्यांचे एकमेकाशी लागेबंदे, सामान्य माणसाचा जीव जातो आणि कायद्याची चेष्टा केली जाते, म्हणजे अजिबात नाही.
संविधानापेक्षा कोण मोठा आहे का?
आज केजमध्ये ती केस चालवणारा जज ज्या पोलिसांचं या प्रकरणामध्ये निलंबन झालंय त्यांच्यासोबत धुळवड खेळताना दिसतायत, त्यांच्यासोबत पार्ट्या करताना दिसतायत. किती वाईट गोष्ट आहे. आज ज्युडिशियली एवढं सोपं नाहीये. प्रोटोकॉल आहे प्रत्येक जजेसला, सरकारी वकिलाला, वकिलाला आणि राजकीय नेत्यांना. सगळं पायदळी जर तुडवत असतील, संशय निर्माण होतो. आणि वाल्मीक कराड फार मोठा डॉन आहे, तो जरी आज जेलमध्ये असेल त्याची एक यंत्रणा बाहेर काम करते. ज्या माणसाचं शून्य काही उद्योग व्यवसाय नाही, आज हजारो कोटीचा मालक आहे. पुण्यामध्ये करोडोची फर्ग्युसन रोडला प्रॉपर्टी असते.
त्याच्या प्रॉपर्टीला टाच लावणार आहात की नाही? त्याची प्रॉपर्टी सेल करणार आहेत की नाही? सामान्य माणसाचं बघा, तुम्ही लगेच त्याच्या प्रॉपर्टीला सेल लावता का? धनंजय मुंडे आणि यांच्या प्रॉपर्टीचं तुम्ही चौकशी लावली नाही,
अहो तुमचं पाचशे रुपयाचं लाईट बिल थकलं, दोन महिने नाही भरलं, कट करता आणि हजारो कोटी जमवता.
कट करताय लगेच.
ते जावई असल्यासारखं त्यांची म्हणजे लवाजमा त्यांच्या काय धंदा आहे?
म्हणजे या देशामध्ये सामान्य माणसाला न्याय मिळणार आहे का नाही? सामान्य माणसाला जगण्याचा अधिकार आहे की नाही?
अजिबात नाही.
या लाईव्हच्या माध्यमातून Devendra Fadnavis आणि या देशाचे मुख्य पंतप्रधान Devendra Fadnavis यांना प्रश्न आहे आमचा. शिंदे साहेब तुम्ही पण उत्तर द्या, सामान्य माणसाला या देशामध्ये जगण्याचा अधिकार आहे की नाही?
देशमुख कुटुंबावर लक्षात येतं ना, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये मुख्यमंत्र्याचं स्टेटमेंट होतं, आम्ही हे केस चालू नाही चालू शकले. आज सरकारी वकील निकम मुंबईवरून केजला येतात, बीडला येतात. प्रत्येक आठ हेरिंग झाली, आठवी हेरिंग परवा.
आठव्या हिअरिंगला होते, सातव्याला होते का? सहाव्याला असतील. म्हणजे हे सगळं तारीख पे तारीख मध्ये चालणार आणि कायद्यामध्ये पळवाट शोधून कायदे तज्ञ डोकं लावून त्याच्यात जर शोधला तर चेष्टा आहे ना त्या कुटुंबाची.
क्या बात. म्हणजे कराड सुटला तर कुणी नवल वाटून घेऊ नये,
आणि अजूनही सांगतो, एक आरोपी अजून फरार आहे, अजून पकडू शकत नाही, अजून पकडू शकले नाही.
जिवंत आहे का मेलाय ते माहिती नाहीये. उद्या ह्याच्यावर शेकवतील की त्यांनीच केलंय, आमचा काही संबंध नाही, अहो हे राजकारण आहे शिंदे सरकार.
काय संबंध आहे आमचा? आणि म्हणून हे प्रकरण प्रचंड गंभीर आहे. आम्ही का चर्चेला आलो या विषयावर? उद्या काहीही कोर्टात घडू शकतं. आणि मला एक संशय, पळवाट शोधून सगळी सिस्टीम मॅनेज करता येते, सगळे मॅनेज होतील
शंभर शंभर टक्के त्याला वन सिक्स्टी नाईनचा रिपोर्ट म्हणतात की मी त्याच्यामध्ये निर्दोष आहे, माझा काही हस्तक्षेप नाही. तर वन सिक्स्टी नाईनचा रिपोर्ट हे police पाठवतात कोर्टाला. वाल्मिक कराडचा या घटनेशी काही संबंध नाही, तुम्ही मात्र गप्प बसा, तोंड तुमचं चुप ठेवा, तुम्ही काही बोलू नका.
असंही म्हणणार. व्हिडिओ कॉल चुकून लागला म्हणू शकतात ना, बरोबर आहे. त्यांनी दोन मिनिट बघितला आणि कट केला, संपला विषय. नेते चुकून, हे बघा हे मी म्हणतोय, याचा अर्थ त्यांना माझ्यापेक्षा हजारो पटीनं त्यांचं म्हणजे करिअर गेलं त्या वकिलांचं, म्हणजे विरोधी असतील किंवा देशमुखांचे असेल,
पण एक गोष्ट महत्वाची लक्षात द्या, खून कशावरून झालाय? खंडणी मागितली म्हणून झालाय. खंडणी नसती मागितली तर खून झाला नसता, संतोष देशमुख आडवा आला असता तर मारहाण झाली नसती, मेला नसता.
मारहाण झाली असते.
ही सर्व घटनाक्रम एका घटनेशी जोडलेला आहे. म्हणून जेवढा तो तुमचा चाटे फिटे दोषी आहेत ना, तेवढाच वाल्मीक कराड दोषी आहे. आणि वाल्मिक कराडला ज्यांनी पाठीशी घातलंय तो सुद्धा धनंजय मुंडे तेवढाच दोषी आहे. याचं उत्तर तुम्ही द्या. ही घटना एकाच चक्रामध्ये अडकलेली आहे, हे संघटित गुन्हेगारी आहे म्हणून याला मोका लागलाय. वाल्मीक कराड सुटला नाही पाहिजे, तो दोषी आहे, त्याला जन्मठेप झाली पाहिजे, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, तो सुटलाच नाही पाहिजे. याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
तुम्ही ज्या पोटतिडकीनं बोलताय, मी बीड जिल्ह्यातल्या बऱ्याच लोकांशी बोललो आणि महाराष्ट्रांनी सुद्धा हे ऐकावं, समजून घ्यावं. बीड जिल्ह्यामध्ये, परळी तालुक्यामध्ये किंवा इतर तालुक्यामध्ये या लोकांची एवढी दहशत आहे, मुंडेंची दहशत आहे किंवा मुंडेंचे जेवढे चेले चपाटे आहेत त्यांची दहशत आहे. हे कुणालाही जुमानत नाहीत. धनंजय मुंडे जरी मंत्री म्हणून महाराष्ट्रभर फिरत असले, एक कराड एस पी वाल्मिक कराडच्या ऑफिसला येतो, कलेक्टर वाल्मिक कराडच्या ऑफिसला येतो, बदल्या तिथून होतात, सगळ्या गोष्टी तिथं हलतात. पंकजा मुंडे म्हणतात हा कोण व्यक्ती आहे? पालकमंत्री धनंजय मुंडे होते आणि सगळी लोक वाल्मिक कराडला भेटायला येतात. किती मोठी बघा ना मैत्री किंवा नेटवर्क, किती एकमेकावर विश्वास असेल. ती माणसं जर दहशतीमध्ये सगळ्यांना ठेवत असेल, न्याय तर सोडा, न्याय तर सोडा, अन्यायाला सुद्धा वाचा फोडली जात नाही. मी जे सुरुवातीला म्हणालो ना की बरेच लोक आत्ताही माझ्या मोबाईलवर काही मेसेज आहेत तिथल्या महिला भगिनींचे, आपल्या कार्यकर्त्यांचे, गावखेड्यातले, केज पासून होळ किती लांब आहे आणि केज पासून मस्साजोग किती लांब आहे, त्या मातीतल्या प्रत्येक गोष्टीशी आपलं नातं आहे. मी ज्यावेळेस तिथल्या लोकांशी चर्चा केली ते काय म्हणाले, एक संतोष देशमुख नाही ह्या लोकांनी मारला, अशी काही गुन्हे आहेत ह्यांच्यावर की ज्यांनी वाळू उपस्यामध्ये प्रतिस्पर्धी मारले, विरोध केला, वाळूचे खड्डे खणले जातात ना नदीत, माणसं पुरली.
असंख्य सांगाडे सापडले त्याच्यात
अहो त्या बाईला
आणि त्यांच्या बायका विधवा झाल्या आणि त्यांच्या बायका ह्यांनी नागवल्या.
हा पोलिसांनी पहिल्यांदा चौकशी कोणाची केली ना संतोष देशमुखाच्या हत्येत, पाच महिलांची.
बोला आता.
त्या बिचाऱ्या मायमाऊली कोण आहेत विचारा. तुम्ही मागाशी जातीचा विषय काढला, मारलेले त्यांच्या जातीचे. काय जातीचा विषय म्हणजे जात सुद्धा इथं महत्वाचे नाही, त्यांना माणसं संपवायचे, पैसा महत्वाचा आहे.
बरोबर बरोबर आहे ना.
तुमचं ते वाक्य
बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया.
सबसे बडा रुपये. अहो ह्यांनी गिळली लोक आणि ज्यांचे नवरे मारलेत, ज्याचा बाप गेलाय, ज्याचा मुलगा गेलाय, ज्या बाईचा नवरा गेलाय, हिंमत नाही ह्या रानडुकरांच्या विरोधात बोलायची.
समाज व्यवस्था भ्रष्ट झाली, करप्ट झाली.
करप्ट झाली. आणि मग ह्यांचेच नातेवाईक जातभाई सगळ्या पदावर मुख्यवर ठिकाणी बसवायचे आणि सगळा खेळ. कदाचित ही चर्चा कुणाला डोक्याला झिंझिणे येतील, कुणाला चुकीची वाटेल किंवा कुणी गांभीर्यानं ऐकेल. मला एवढंच म्हणायचंय, एक वाल्मीक कराड बीड जिल्ह्यात परळीत जन्माला नाही आला. प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक ठिकाणी एक एक वाल्मीक कराड आहे, तो पोचलाय.
बरोबर.
वाल्मीक कराड नावाची वृत्ती आणि विकृती हे ठेचली गेली पाहिजे.
कारणीभूत कोण आहे?
आणि जर कुणी कायदे मोडत असेल, जर कुणी कायद्याला आणि प्रशासनाला आपल्या तालावर नाचवत असेल, कृपया हे झालं नाही पाहिजे. तिथं आमच्यासारखी माणसं बोलणार, कोणालाही सुट्टी देणार नाही, कुणी काहीही असू द्या. या देशाचं संविधान सर्वश्रेष्ठ आहे, कायदा श्रेष्ठ आहे. आणि जर कुणी जुलूम करत असेल, दादागिरी करत असेल, त्याच्या मुसक्या प्रशासनाने आवळल्या पाहिजेत. कायदा सुव्यवस्था महाराष्ट्रामध्ये आज माझ्या शब्दात सांगायचं म्हणलं तर भोंगळी झाली, दहशतच नाही. आजही कोयता गँग, चड्डी गँग, कराड गँग, मुंडे गँग, ह्या गल्लीतली गँग, त्या गल्लीतली गँग ऍक्शन मोडवर आहे. त्यांना जर कुणाची दहशत नसेल, हे चाललं नाही पाहिजे. कायदा काय म्हणतो, सर्वसामान्य माणसाला समाधानात आणि सुरक्षित जगता आलं पाहिजे. आहे का ती परिस्थिती? कुठंच नाही. म्हणून ही चर्चा होती, एवढंच मला वाटतं.
कायदा कोण पाळतय? तुम्ही ना आम्ही पाळतोय. कायदा कोण मोडतय? जे सत्तेत आहेत.
सत्ताधारी सगळे हरामखोर ते कायदा मोडतात, कारण त्यांना माहितीये आपण मसन म्हणन तसा कायदा वागतो.
मसल
कारण यांना काय आहे, ह्यांच्या बुडाखाली सत्ता आहे हो, प्रशासन ह्यांच्या हातात आहे, म्हणून हे जसं पाहिजे तसं वागवतात. पण गरीबाला न्याय मिळत नाही. ही हातबलताय आमची. आम्ही काय कुणाशी भांडायचं, आम्ही कुठल्या कोर्टात न्याय मागायचा, आम्ही कुठल्या देवाच्या मंदिरात जाऊन वरडायचं, हंबरडा फोडायचा, तेच आम्हाला कळत नाही. म्हणून जर वाल्मीक कराड सुटला तर मग मात्र आमच्या या देशावरचा, या प्रशासनावरचा, या कायद्यावरचा विश्वास उठल. म्हणून विनंती आहे व्हिडिओच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना की सर्वांना समान न्याय, सर्वांना समान हक्क या धर्तीवर आधारित वाल्मिक कराडला मरोस्तोर फाशी झाली पाहिजे. जर तो निर्दोष सुटला तर आमचा कायद्यावरचा विश्वास उडल. आणि मग मात्र आम्हाला विनंती आहे व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, कायदा हातात घेतल्याशिवाय पर्याय राहणार नाही. म्हणून ही डिबेटच्या माध्यमातून शिंदे शिंदेंना आपण प्रश्न विचारले, त्यांच्याकडून काही उत्तर आपण जाणून घेतली. परंतु बांधवांनो, आम्ही बोलून, आम्ही चर्चा करून काही उपयोग नाही. आम्ही बेंबीच्या देठापासून बोंबलून काही महत्वाचं नाही.
जनजागृती महत्वाची आहे.
आम्ही प्रबोधन नेहमी करतो, पण तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपलं मत व्यक्त करायला विसरू नका, अशी विनंती या माध्यमातून करतो. Santosh Shinde आपण या डेबिटमध्ये सामील झालात, आपलं मनपूर्वक सरचे असं स्वागत करतो, धन्यवाद आपल्याला देतो. पुढच्या एका नवीन विषयावरती नक्कीच आपण बोलणार आहोत, भांडणार आहोत. वैचारिक आपलं युद्ध सुरूच राहणार आहे, म्हणून या ठिकाणी थांबतो.
मेसेज वाचून रिप्लाईंग देण्याचा प्रयत्न समजले का वर?
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.